नमस्कार. महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य या सिरीजमधील आपलाच पुढचं व्यक्तिमत्व आहे बाबा पद्मनजी. Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेचे PYQ आपण बघत आहोत. तर बघा, 2.21चं नंबरचा टॉपिक आहे बाबा पद्मनजी आणि त्याच्यानंतर 22, 23 आणि 24 असे तीन टॉपिक राहतील आणि मग महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य आपली सिरीज ही संपेल. ठीक आहे. बघा, बाबा पद्मनजींवर काय प्रश्न विचारलेला आहे. खालील विवरणावरून समाज सुधारक ओळखा. PSI मुख्य परीक्षा 2022ला प्रश्न विचारलेला आहे. बघा, आता या अशा प्रश्नांमध्ये ना एक जरी ओळखीचं असेल वाक्य तरी लगेच आपल्याला व्यक्तिमत्व सापडून जातं की कोणतं आहे. आता इथे फक्त अरुणोदय हे जरी कोणाला माहीत असेल आणि बऱ्याच जणांना माहिती असतं, अरुणोदय म्हटलं की कोणाचं आत्मचरित्र आहे, बाबा पद्मनजी यांचं, त्यावरून आपल्या लक्षात राहून जातं. तरी आपण आता वाचून घेऊ. बघा, अरुणोदय या आत्मचरित्राचे लेखन केले, परमहंस सभेचे सक्रिय सदस्य बनले, बायबल ट्रस्ट सोसायटीचे संपादक होते, इंग्रजी मराठी या शब्दकोशाचे लेखन. तर हे कोण होते? तर बाबा पद्मनजी. ठीक आहे, आता आपण त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती बघून घेऊ. बघा, बाबा पद्मनजी जीवनकाल त्यांचा 1831 ते 1906. यांचा जन्म बेळगाव येथे 1831ला झाला. त्यांचे आडनाव बाबा पद्मनजी मुळे असे होते. ठीक आहे, त्यांचे घराणे व्यापारासाठी सुरत येथे स्थिरावले. त्यांचा जवाहिराचा व्यापार होता, तसेच घरचे वातावरण पण धार्मिक होते. मुंबईत विल्सन फ्री चर्च स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतले. याबरोबर त्यांना ख्रिस्ती धर्माचेही शिक्षण मिळाले. ख्रिस्ती धर्मातील मानवतावादामुळे ते त्याकडे आकर्षित झाले. हिंदू लोकांच्या सणांविषयी निबंध व व्यभिचार निषेधक बोध आदी पुस्तकातील विचारांवरून याच काळात ते ख्रिस्ती धर्माच्या जास्त जवळ गेले. हे दोन पुस्तकांची नावं नीट लक्षात ठेवा, पुढे पण येणार आहे तेव्हा आपण पुन्हा बघू. 3 सप्टेंबर 1854ला बाबांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला. किती साली? 1854ला. त्यांचं जन्मवर्ष काय? 1831. धर्म स्वीकारला 1854मध्ये. हां, पण त्यांच्या पत्नीने धर्मांतर करण्यास नकार दिला. धर्मांतरासंबंधी तिचे मत अनुकूल करण्यात ते अपयशी ठरल्याने 1857च्या सुमारास त्यांना घटस्फोट घ्यावा लागला. ठीक आहे, पुढे बघा, नंतर पुण्याला आल्यावर फ्री चर्चच्या शाळेत शिक्षकाची नोकरी केली. पुढे त्यांच्यावर बायबल व ट्रस्ट सोसायटीच्या संपादकाचे काम सोपविण्यात आले. परमहंस सभेचे ते सदस्य होते. ठीक आहे, या गोष्टी ऑप्शनमध्ये दिलेल्या आहेत स्टेटमेंटमध्ये. त्यांनी मूर्तिपूजा व जातीभेदास विरोध केला. विधवा विवाहाचे ते पुरस्कर्ते होते. बाबा पद्मनजी यांची ग्रंथसंपदा 1851 ते 1854 या काळात त्यांचे प्रकाशित झालेली पुस्तके हिंदू लोकांच्या सणांविषयी निबंध व व्याभिचार निषेधक बोध. दोन्ही नावं लक्षात ठेवा. कोणाची आहे ही पुस्तके? बाबा पद्मनजी यांची. हिंदू लोकांच्या सणांविषयी निबंध आणि व्याभिचार निषेधक बोध. नंतर यमुना पर्यटन या कादंबरीतून, जी 1857ची आहे, त्यांनी स्त्रियांच्या दुःखाला वाचा फोडली. कशातून? यमुना पर्यटन या कादंबरीतून. पुढे बघा, 1884ला अरुणोदय हे त्यांचे आत्मचरित्र लिहिले. 1884ला या आत्मचरित्राची इंग्रजी, जर्मनी, चीनी या पाश्चात्य भाषेत तर तमिळ, तेलुगू, उर्दू, बंगाली या प्रादेशिक भाषेत भाषांतर झाली. ठीक आहे, 1-2 मिनिट फक्त. बघा, 100हून अधिक पुस्तके लिहिली. सत्यवादी, कुटुंबमित्र, ऐक्यदर्शन, उदयप्रभा, प्रबोदय व सत्यदीपिका इन ब्रॅकेट थोरली धाकटी इत्यादी नियतकालिकांचे संपादन केले. मी पुन्हा वाचते, नावं नीट लक्षात ठेवा. सत्यवादी, कुटुंबमित्र, ऐक्यदर्शन, उदयप्रभा, प्रबोदय व सत्यदीपिका, थोरली धाकटी हे काय होते? नियतकालिक होते. नंतर शब्दरत्नावली 1860, महाराष्ट्र देशाचा इतिहास, श्रीकंठभूषण 1868, कृष्ण व ख्रिस्त यांची तुलना, नव्या करारावर टीका आणि उद्धार मार्ग विज्ञान. ठीक आहे, पुन्हा बघा, शब्दरत्नावली, महाराष्ट्र देशाचा इतिहास, श्रीकंठभूषण, कृष्ण व ख्रिस्त यांची तुलना, नव्या करारावर टीका, उद्धार मार्ग विज्ञान. ठीक आहे, आता जसं महाराष्ट्र देशाचा इतिहास तसं आपण हिंदुस्थानचा इतिहास किंवा हिंदुस्थान देशाचा इतिहास आत्तापर्यंत 3 समाजसुधारकांच्या याच्यात बघितला आहे. आता मी ते रिपीट करत नाही, तुम्ही आठवा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पुस्तकात दाखवून दिलेलं आहे. बघा पुढे बघूया. बाबा पद्मनजी बहुप्रसव ग्रंथकार म्हणून ओळखले जातात. ते ख्रिस्ती व मराठी वाङ्मयाचे जनक होते. त्यांच्या प्रचंड ग्रंथसंपदेमुळे त्यांना ख्रिस्ती वाङ्मयाचे भीष्माचार्य म्हणून ओळखले जाते. बघा, ख्रिस्ती वाङ्मयाचे भीष्माचार्य कोणाला ओळखले जाते? तर बाबा पद्मनजी यांना. त्यांचं आडनाव पण नीट लक्षात ठेवा, मूळ नाव काय त्यांचं? बाबा पद्मनजी मुळे. पुढे बघा, बाबा पद्मनजी यांनी यमुना पर्यटन ही मराठीतील आद्य सामाजिक कादंबरी मानली जाते. बाबा पद्मनजी यांची यमुना पर्यटन ही मराठीतील आद्य सामाजिक कादंबरी मानली जाते आणि महात्मा फुले यांच्या ब्राह्मणांचे कसब या ग्रंथाला प्रस्तावना त्यांनी दिलेली आहे. हे आपण महात्मा फुले जेव्हा शिकलो होतो त्याच्यात आपलं हे झालेलं आहे. लक्षात ठेवा की महात्मा फुलेंच्या कोणत्या पुस्तकाला प्रस्तावना दिली आहे? तर ब्राह्मणांचे कसब या पुस्तकाला. ठीक आहे, आपण आता लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.